नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा आला आणि आपल्या घरी हिरवा भाजीपाला आला नाही असं कधीच होणार नाही. तसंच आपण आज बघतोय कोथिंबीर वडी कशा पद्धतीने बनवायची आणि खूप कमी साहित्यामध्ये अगदी 2 ते 3 मसाल्यांमध्ये आपण ही कोथिंबीर वडी बनवणार आहोत. बघू शकता इथे मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांड, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. हे तर साहित्य प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतं. याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये जास्तीचे मसाले कुठलेही वापरलेले नाहीत. एकदम कमी वेळेमध्ये होणारी ही कोथिंबीर वडी. तसं तर कोथिंबीर वडी 2 प्रकारे बनवली जाते, पण आपण इथं अगदी 10 मिनिटात कोथिंबीर वडी तयार होणारी बघणार आहोत. साठी लागणारं साहित्य इथं बेसन घेतलेलं आहे 1 वाटी आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी इथं 2 वाटी, 3 वाट्या सुद्धा घेऊ शकता. पण जास्त कोथिंबीरीचा जर वापर केला तर आपण जी वडी करत आहोत ती वडी नीट पडली जात नाही आणि कोथिंबीर कोथिंबीर जास्त लागायला लागते. त्याच्यामुळे समप्रमाण घेतलं तरी हरकत नाही आणि कोथिंबीरीचं प्रमाण जर जितकं बेसन आहे त्याच्या दुप्पट घेतलं तरी काहीच अडचण नाही. तर इथं ओवा घेतलेला आहे मी 2 वेळेस क्रश करून टाकलेला आहे, जेणेकरून हातावरती चांगला असं चोळला जातो आणि त्याचा जो फ्लेवर आहे त्यामध्ये उतरतो. ओवा टाकण्याचं कारण जे आहे, कारण इथे बेसन पिठाचा वापर करतोय. काही वेळेस काय होतं ना, बऱ्याच जणांना बेसन पीठ पचन होत नाही, त्याच्यासाठी ओव्याचा वापर करणं हे खूप गरजेचं असतं. इथे मीठ, हळद आणि चटणी टाकलेली आहे. तर मिठाचा वापर इथं भरपूर असा चवीनुसार करायचा आहे, भरपूर पण करू नका, कारण पुढे आपण कुठेही मिठाचा वापर करणार नाही. त्याच्यासाठी मीठ इथं एकदाच टाकून घ्यायचं आहे. जे मिक्सरमध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी वापरून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे, जेणेकरून मिक्सरही स्वच्छ होईल आणि आपलं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये वाटलेलं ते सुद्धा वाया जाणार नाही. आता इथं पाणी किती घालायचं आहे, जेवढं हे आपलं बेसन आहे त्याच्या 1.5 पट आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे 1 वाटी बेसनसाठी आपल्याला 1.5 वाटी इथं पाण्याचा वापर होईल अंदाजा, कारण प्रत्येकाच्या बेसनच्या क्वालिटीवर अवलंबून असतो. बेसन जर जाड असेल तर थोडंसं पाणीचं प्रमाण जे आहे ते जास्त सुद्धा लागू शकतो. आता हे पीठ आपल्याला कितपत पातळ करायचं आहे, बेसनचं पीठ जे आहे ते आपल्याला बघू शकते, ते दाखवते या पद्धतीने इतकं पातळ ठेवायचं आहे. एकही गुठळी न होता आपल्याला हे मिश्रण पातळ असं पूर्ण फेटून घ्यायचं आहे. इथं दाखवते त्याप्रमाणे तुम्ही बघू शकता हे मिश्रण जे आहे ते इतकं आपल्याला पातळ ठेवायचं आहे. तसंच आपण जी काही कढई तापायला सुद्धा ठेवलेली आहे, जेणेकरून आपला वेळही वाचेल आणि आपलं जे काम आहे ते लवकर होण्यास मदत होईल. कढईत आपली तेल टाकून घेतलेलं आहे, जिरे मोहरी टाकायची आहे. यानंतर जे वाटण वाटलेलं होतं आपल्याला ते टाकायचं होतं, पण मी आधी तीळ टाकले. तीळ टाकल्यामुळं काय झालं, पूर्ण तेलामधले तीळ जे आहेत ते उडायला सुरुवात झाली. इथं मग पटकन झाकून घेतलं मी आणि व्यवस्थित असं तीळ जे आहे ते खरपूस असे भाजून घेतले. नंतर एक वाटण जे बनवलं होतं आपण लसूण, अद्रक आणि मिरचीचं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या स्टेजला मला तीळ टाकायचे होते तर माझ्याकडनं थोडीशी गडबड झाली. अगोदर तीळ टाकले त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला वेळ लागला इथं करण्यासाठी. व्यवस्थित मसाला आपला भाजला जात नाही या पद्धतीने जर आपण टाकलं तर. त्यामुळे इथं अगोदर हिरवी वाटण जे आपण वाटून घेतलेलं होतं ते टाकायचं होतं. जाऊ द्या, थोडीशी गडबड झाली. नंतर आपण जी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली होती, 2 ते 3 पाण्याने जी कोथिंबीर धुतलेली होती त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि व्यवस्थित असं जी कोथिंबीर आहे त्यातला जो ओलावापणा आहे ते चांगला निघून जायला हवा आणि छान एक त्याची वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून कुठेही कोथिंबीरीचा असा उगीर वास येणार नाही किंवा मग त्याची चव जी आहे ते खूप छान लागते. आता कोथिंबीर निवडत असताना किंवा घेत असताना जास्त अशी निब्बर कोथिंबीर घ्यायची नाहीये, म्हणजे कवळी असेल तेवढी कोथिंबीरीचा वास आणि गावरान कोथिंबीर असेल त्याचा वास फ्लेवर खूप छान येतो. त्याच्यासाठी जेवढी कवळी कोथिंबीर असेल तेवढी आपल्याला इथे वापरायची आहे. मिश्रण पाहू शकता घट्ट आहे, जास्त पातळ पण नाही. पाहू शकता या पद्धतीने 2 स्टेपमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदम जर टाकलं तर काय होतं, कोथिंबीर एकाच बाजूला राहते आणि मिश्रण जे आहे ते एका बाजूला होतं. त्यामुळे 2 स्टेपमध्ये जर टाकलं ना तर कोथिंबीर ही आहे ते खूप सुंदर मध्ये मिक्स होते आणि शिजण्यासाठी पण मदत होते. आता कोथिंबीरची वडी जी आहे ती 2 प्रकारे बनवली जाते. दुसरी जी पद्धत आहे ती सुद्धा मी सांगते. दुसरी जी पद्धत आहे ती पूर्ण कोथिंबीर आणि बेसन पीठ एकत्र मिक्स करून जसं की आपण धपाट्यासाठी पीठ मळतो त्या पद्धतीने केली जाते आणि ती पुन्हा स्टीम केली जाते. पण इथे वेळेची बचतही होते आणि जी कोथिंबीरीमध्ये बेसन वापरलं जातं ते बेसन सुद्धा खूपच चांगलं असं शिजलं जातं. स्टीम केलेलं जे काही आपली वडी असते ती व्यवस्थित लागत नाही आणि पोट दुखण्याची शक्यता असते. त्यामुळे मी या पद्धतीने कोथिंबीर वडी करते. एकतर वेळही वाचतो आणि छानही लागते. त्यासोबतच आपण कोथिंबीरचं मिश्रण शिजते तोपर्यंत आपण इथे एक चटणी बनवणार आहोत. ही जर चटणी तुम्ही खाल्ली तर विकतचा जो सॉस असतो तो सुद्धा तुम्ही अजिबात घरी आणणार नाहीत. ही बऱ्याच वेळेस आपण बेकरीमध्ये समोसा किंवा मग कचोरी किंवा ढोकळ्यासोबत ही चटणी तुम्ही पाहिली असेल. इतकी मस्त अशी आंबट गोड चटणी लागते. पण त्यामध्ये थोडंफार चिंचाचा वापर करतात, पण आपण इथे कुठेही चिंचाचा वापर न करता फक्त टोमॅटोपासून तशी चटणी बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा अजिबात आपण वापर केलेला नाहीये. खूप सुंदर टेस्टी आणि चटपटीत ही चटणी होणार आहे. तर इथे मी 5-6 टोमॅटो वाफवून घेतलेले आहेत. त्यासोबतच त्यातच मिरची टाकलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या सुद्धा टाकलेल्या आहेत, जेणेकरून चव खूप छान लागते आणि दुसरं कुठेही आपण याच्यामध्ये मसाल्याचा वापर करणार नाही. तर हे मिश्रण आपलं कसं बनवायचं हे तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. टोमॅटोचे कट दिलेले आहेत आणि वरतीची साल पूर्ण वेगळी काढून घेतलेली आहे.
साल याच्यामध्ये अजिबात ठेवायची नाही. हे थंड झाल्यावरती मी कट करत आहे.
आपण थंड.
होऊ द्यायचं आणि नंतर त्यावरतीची साल काढायची, म्हणजे साल जी आहे ती लवकर निघून जाते. मिरच्या सुद्धा आपल्याला थोडेसे कट करून घ्यायचे आहेत, कारण मिक्सरमध्ये वाटायलाही सोपं होतं आणि पूर्ण एकसारखं पेस्ट व्हायला सुद्धा मदत होते. त्यामुळे पण थोडंसं मिरचीला सुद्धा कट देऊन घेतलेला आहे. आणि लसूण जर म्हणायला गेलं तर लसूण तर खूप सॉफ्ट झालेला आहे, त्याच्यामुळे आपण लसूण कट करून घेतलेला नाही. आता हे थंड होते, थोडंफार गरम आहे, थंड होतेपर्यंत आपण मिश्रण जे आहे कोथिंबीरीचं ते तयार झालं का चेक करूया. नसेल झालं तर पूर्ण आपल्याला एकजीव करायचं आहे, पूर्ण मिक्स करायचं आहे आणि नंतर त्याला एक वाफ आणखी काढून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता थोडंसं ओलावा आहे यामध्ये आणि थोडंसं पातळ सुद्धा वाटत आहे. तर हे मिश्रण आपलं आणखी तयार झालेलं नाही, याला अजून वाफवण्यासाठी 5 मिनिट आपल्याला द्यावे लागणार आहे. तर एकजीव करायचं आहे. पूर्ण मिश्रण एकजीव झालं की पूर्ण खालची जी वाफ आहे ती पूर्ण मध्ये मिक्स होते आणि पुन्हा आपण याला झाकून ठेवणार आहोत. जर हे मिश्रण तुमचं जास्तच घट्ट वाटत असेल तर एखादा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि नंतर झाकून ठेवायचं. पण मी जे प्रमाण सांगितलेलं आहे ते बरोबर आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे आणि पाणी टाकत असताना एकदम पाणी टाकायचं नाही. एकत्र पाणी जर टाकलं तर मग आपलं मिश्रण जे आहे ते खूप पातळही होऊ शकतं आणि प्रत्येकाच्या बेसनच्या क्वालिटीवर सुद्धा डिपेंड असतं. जर मिश्रण बेसन जे आहे ते खूप जाड असेल तर त्याचं मिश्रण जे आहे ते थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे मिश्रण आपलं पिठावरती सुद्धा जास्त अवलंबून असते. एका ताटाला मी काय केलेलं आहे, तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण आपलं कोथिंबीरीचं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. आता यामध्ये गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आहे, जेणेकरून लवकर पुन्हा आपल्याला वडी जी आहे ते थापता यायला पाहिजे. गरम असताना आपल्याला लवकर जर घट्ट झालं तर ते पुन्हा जास्त वेळ लागतं आणि एकसारखी अशी त्याची वडी जी आहे ती बनली जात नाही. त्यामुळे इथे मिश्रण मी पूर्ण काढून ताटावरती घेतलेलं आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे, वरती जे काही काळा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, जेणेकरून मिश्रण आपलं व्यवस्थित एकसारखं दिसायला पाहिजे. म्हणजे वडी जी आहे ते प्लेन सारखी झाली तर छान वाटते आणि दिसायलाही आकर्षक वाटते. तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. गरम गरम पाहू शकतो याच्या मस्त अशा वाफा निघतायत. 10 मिनिट आपण याला थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपल्याला ही वडी कट करण्यासाठी घ्यायची आहे. जाडी त्याची पाहू शकता, खूप कमी पातळही ठेवलेली नाही आणि खूप जास्त सुद्धा केलेली नाही. तोपर्यंत आपले टोमॅटो जे आहे ते पूर्णपणे थंड झालेले आहेत, कारण गरम गरम जर मिक्सरमध्ये टाकलं तर तुम्हालाही माहिती त्याचा परिणाम काय होतो. पूर्ण अंगावर शिंतोडे उडतात आणि याच्यामध्ये काही दुर्घटना सुद्धा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे पूर्ण आपले जे टोमॅटो आहेत ते पूर्ण थंड झाल्यावरतीच मिक्सरचा आपण वापर इथं करायचा आहे. तर इथं मस्त असं आपलं हे चटपटीत चटणीचं मिश्रण एकसारखं वाटून घेतलेलं आहे. जर कुठे तुम्हाला जाड वाटत असलं तर हे चाळणीनं तुम्ही चाळून सुद्धा स्ट्रेन करून सुद्धा घेऊ शकता. पण एक छान असं मिश्रण वाटलेलं आहे, त्याच्यामुळे मी त्या चाळणीचा वापर अजिबात करणार नाही. इथे एक पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरी हे तर प्रत्येक याच्यामध्ये कॉमन असतात, पण या चटणीमध्ये विशेष म्हणजे जिरे आणि मोहरीचा जो काही वरती फ्लेवर असतो ना तो खूप छान येतो आणि मस्त सुद्धा दिसायलाही छान दिसते. त्याच्यामुळे आवर्जून इथं वापरायचं आहे जिरे आणि मोहरी. तेल चांगलं गरम झालेलं आहे, मध्ये जिरे आणि मोहरीचं एकत्र एकत्र जिरे आणि मोहरी याच्यामध्ये टाकलेली आहे. वेगळी वेगळी सुद्धा टाकू शकता. माझ्या मुलांना जिरे आणि मोहरी यातली खूप आवडते या चटणीमधली. तर हा सॉस किंवा चटणी जर तुम्ही बनवून ठेवली तर ही चटणी आपली 8 ते 15 दिवस सहज टिकते, खराब होत नाही. आणि बाहेरचे जे सॉस असतात त्याच्यामध्ये भरपूर असे केमिकलयुक्त सॉस तयार केलेले असतात, त्याच्यामध्ये भरपूर असे केमिकल टाकलेले असतात, कारण त्यांना जास्त दिवस टिकवायचे असतात. दीर्घकाळ टिकण्यासाठी त्याच्यामध्ये भरपूर असे प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात. पण होममेड सॉस आणि चटण्या अशा जर बनवून ठेवल्या तर खूप टेस्टीसुद्धा होतात आणि त्या चांगल्या हेल्दीसुद्धा असतात. तर इथे मी लाल फूड कलरचा वापर केलेला आहे. नसेल तर नाही टाकलं तरी चालतं, फक्त इथं मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी टाकलेला आहे. तुम्ही नाही वापर केला तरीही चालतं, बिना कलरचा सुद्धा आपला जो चटणी आहे ती छान होते. त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि थोडंसं चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, चटणी खराब होत नाही आणि त्याला एक छान असं टेस्ट सुद्धा येते. त्याचं जे बॅलन्स आहे ते सुद्धा छान राहतं. इथे तुम्ही गुळाऐवजी साखर सुद्धा वापरू शकता, पण गुळाची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते आणि मस्त अशी आपली घट्टसर दाटसर अशी चटणी झालेली आहे. आता बऱ्याच वेळेला विकत्रीची जी चटणी असते त्यामध्ये ना कॉर्नफ्लॉवरचे एक छोटीशी स्लरी करून टाकली जाते, पण तसं न टाकता आपण याच्यामध्ये अजिबात कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला नाही. इथे मी ब्लॅक पेपर टाकून घेतलेला आहे. ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी जी काही असतात ते थोडंसं पावडर करून त्यामध्ये अर्धा ते पाव चमचा टाकायचा आहे. अर्धा चमचा टाकू नका, कारण ते थोडंसं तिखट असतं. ते पाव चमचा टाकलं तरीही छान होतं, पण त्याचा जो फ्लेवर आहे ना ते खूप छान लागतो, त्याच्यामुळे टाकायचं आहे. आता इथं आपली जी कोथिंबीरीचं मिश्रण आहे वडीचं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आपल्या आवडीनुसार ज्या काही वड्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. गोल, चेक्स किंवा त्रिकोणी या पद्धतीने जशा आपल्याला वड्या आवडतात ना त्या पद्धतीने आपल्याला वड्याची आकार कट करून घ्यायचा आहे. थापत असताना जाड आकाराची आपल्याला थापून घ्यायची नाही, कारण तळत असताना आपल्याला ही तळूनही घेता येते आणि अशी सुद्धा खाता येते. साईज आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे, पातळ किंवा जाड, पण मी इथं मीडियम ठेवलेली आहे. 0.75 इंचाची असावी, जास्त पण लांब अशी उंच नाहीये आणि जास्त पण रुंद लांबी नाहीये. पाहू शकतो एकदम छोट्या छोट्या आकाराच्या मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. सुंदर अशी आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे.
पण ही झाली एक पद्धत. आता दुसरी जी कोथिंबीर वडी असते हीच कोथिंबीर वडी आपण मस्त अशी तव्यावरती डीप फ्राय करून घेऊ शकतो किंवा शॅलो फ्राय सुद्धा आपण करून घेऊ शकतो. इथे मी डीप फ्राय केलेली नाहीये, शॅलो फ्राय केलेली आहे. एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि मस्त याला शॅलो फ्राय करायचा आहे. याच्यातला जो क्रंचीपणा आहे तो खूप छान लागतो. एकदम मस्त गरमागरम ही वडी जी आहे ती आरामात 8 दिवस आपण फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतो आणि लागेल तशी आपण या पद्धतीने तळून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकतो. खूप चवदार, टेस्टी आणि खमंग अशी कोथिंबीर वडी आपली बनवून तयार झालेली आहे. त्यासोबतच मस्त अशी चटणी बनवलेली आहे. ती जर याच्यासोबत खाल्ली तर त्याचा काही स्वाद जे आहे ते खूप अप्रतिम लागतो आणि चटपटीत अशी आपली चटणी सुद्धा तयार झालेली आहे. सोप्या पद्धतीने कुठेही भांड्याचा पसारा न करता आपण ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. कुठेही स्टीम करायची याला गरज पडलेली नाही. अगदी सहज कोणीही बनवू शकतो, कोणाचीही कोथिंबीर वडी बिघडणार नाही. त्याच्यासोबत मस्त अशी चटपटीत चटणी बनवलेली आहे. नक्कीच तुम्ही पहिल्यांदाच बनवणार असाल तर तुमची ही चटणी आणि वडी खूप छान परफेक्ट अशी बनणार आहे. व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. Thank you for watching.